नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ खास आहे कारण आपण लग्नाच्या तयारीबद्दल गप्पा मारणार आहोत. तुम्हाला माहिती आहेच, लग्न म्हणजे आनंदाचा क्षण, पण त्याचबरोबर गडबड आणि धावपळसुद्धा असते. यात सगळ्यात जास्त त्रास होतो तो सामान विसरण्याचा. पण काळजी करू नका, मी तुमच्यासाठी एक साधा आणि उपयोगी उपाय घेऊन आले आहे, सामानाची यादी तयार करणं. चला तर मग आपण सुरुवात करूया आणि पाहूयात वधूवरांसाठी, वराडासाठी आणि इतर मंडळींसाठी सामानाची यादी कशी करायची. सर्वात आधी वधू आणि वरांसाठी तयारी करणं महत्त्वाचं आहे. वधूसाठी कपड्यांपासून सुरुवात करूया. लग्नात मुख्य साडी किंवा लेहंगा तयार ठेवा. शिवाय रिसेप्शनसाठी एक गाऊन किंवा साडी ठेवा. पण तेवढ्यावर थांबू नका. लग्नाच्या विधींमध्ये किंवा रोजच्या वापरासाठी काही हलक्या साड्या ठेवा. वरासाठी शेरवानी, सूट आणि डेलीवेअर कपडे अशा सर्व प्रकारची व्यवस्था असली पाहिजे. दागिन्यांचं काय? सोनं, चांदी आणि कृत्रिम दागिन्यांचं व्यवस्थित पॅकिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. दागिन्यांसाठी खास पाऊच किंवा बॉक्सेस वापरा. मेकअप आणि ग्रूमिंग किट विसरू नका. वधूसाठी मेकअपच्या सगळ्या गोष्टी जसे की फाउंडेशन, लिपस्टिक, परफ्यूम या गोष्टी तयार ठेवा. वरासाठी परफ्यूम, शेविंग किट आणि केसांसाठी लागणारे प्रोडक्ट्स ठेवायला विसरू नका. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, पादत्राणे. लग्नासाठी ड्रेसला शोभणारे सँडल आणि आरामदायी चप्पल किंवा शूज सोबत ठेवा. आता येते वराडाची तयारी. लग्न म्हणलं की वराड आलं पाहिजे आणि वराड आलं की त्यांची सगळी व्यवस्था असायलाच हवी. प्रवासासाठी सगळ्यांच्या बॅगा व्यवस्थित पॅक करा. प्रत्येकासाठी कपडे, टॉवेल्स आणि इतर दैनंदिन वस्तू ठेवा. याशिवाय औषधं, पाण्याच्या बाटल्या आणि थोडे स्नॅक्स ठेवणे देखील गरजेचे आहे. जर तुम्ही वराडासाठी बस किंवा कुठल्या गाड्या बुक केल्या असतील तर त्याची व्यवस्था आधीच करून ठेवा. वराडामध्ये छोटे मोठे गिफ्ट्स द्यायचा विचार करत असाल तर त्याचीही यादी तयार ठेवा. लग्नात पारंपरिक साहित्य खूप महत्त्वाचं असतं, जसे की सुपारी, हळद, फूल, नारळ आणि विधींसाठी लागणाऱ्या इतर गोष्टींची यादी. ही तुम्ही आधीच बनवा आणि एका ठराविक बॉक्समध्ये ठेवा. महत्त्वाची कागदपत्रे जसे की लग्नाचा रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट, आधार कार्ड, ओळखपत्र आणि काही रोख रक्कम एका सुरक्षित फोल्डरमध्ये ठेवा. ही गोष्ट विसरणं टाळा, कारण त्या खूप महत्त्वाच्या असतात. तर मंडळी, अशा पद्धतीने तुम्ही यादी तयार केली तर तुम्ही गडबड न करता लग्नाचा आनंद लुटू शकता. तुमच्या लग्नासाठी अजून काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत का? मला कमेंटमध्ये सांगा, आपण त्यावर चर्चा करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत आनंदी राहा आणि लग्नाचा उत्सव साजरा करा. तुमचं लग्न खास बनवण्यासाठी आम्ही आहोत तुमच्यासोबत. धन्यवाद.